विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी निघून आलेली आहे. ती म्हणजे शिक्षक भरतीसाठी असणारी महत्त्वपूर्ण परीक्षा, ती म्हणजे tait ही या ठिकाणी या परीक्षेचा प्रस्ताव जो आहे तो शासनाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, नुकताच TET या परीक्षेचा जो अंतरिम निकाल आहे तो लागलेला आहे आणि त्यानुसार जे पात्र विद्यार्थी आहेत आणि ज्यांची मागील टेटमध्ये शिक्षकपदी नियुक्ती न झालेली आहे असे काही विद्यार्थी किंवा ज्यांना टेटमध्ये स्कोअर कमी आलेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बाब आहे की आता राज्यात शिक्षक भरतीची जी आहे पुढील प्रोसेस करण्यासाठी तिसरी tait या ठिकाणी घेण्याचा प्रस्ताव हा शासनाला पाठवण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी काय म्हणतं की परीक्षा परिषदेचे अध्यक्ष जे आहेत डॉक्टर महेश पालकर म्हणाले की शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल हा जाहीर करण्यात आला आहे आणि अंतिम निकाल येत्या काही दिवसात जाहीर करण्यात येईल. ठीक आहे. बघा, तर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीची आयोजित करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शिक्षण आयुक्तालयामार्फत शासनाला सादर करण्यात आला आहे आणि शासनाची मान्यता मिळाल्यानंतर परीक्षेबाबतची जी पुढील कार्यवाही आहे ती कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे तिसरी tait या ठिकाणी लवकरच होणार आहे विद्यार्थी मित्रो. त्या अनुषंगाने सर्वांनी जी आहे या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा, राज्यात शिक्षक पात्रता भरतीची जी आहे दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असताना पुन्हा अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी tait घेण्याचा प्रस्ताव हा राज्य शासनाला देण्यात आला. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि राज्यातील शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र संकेतस्थळामार्फत करण्यात येणार आहे. बघा, त्यात पहिल्या टप्प्यातील जी भरती झाली त्यातून सुमारे 18,000 शिक्षकांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आली. आता दुसरा टप्पा जो आहे, पहिला टप्पा रिक्त झालेला ज्या पदांचा समावेश होता तो आता दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत केला जाणार आहे आणि त्यानुसार पवित्र संकेतस्थळावर जाहिराती नोंदवण्याची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. ओके, आता दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण होईल आणि नव्या शैक्षणिक वर्षात शाळांमध्ये नवीन शिक्षक उपलब्ध करण्याचा शिक्षण विभागाचा प्रस्ताव आहे. आता दुसऱ्या टप्प्यात किती जागा उपलब्ध होणार याकडे पात्रताधारकांचे लक्ष आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील जी tait पात्रता आहे ती आवश्यकता आहे, ही परीक्षा होणं आवश्यक आहे. आता 2017चा जो शासन निर्णय, बघा इथं महत्त्वपूर्ण माहिती आहे की 2017चा जो शासन निर्णय, त्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी विद्यार्थी मित्रो वर्षातून 2 वेळा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी म्हणजे tait घेण्याची तरतूद होती आणि 2019च्या शासन निर्णयानुसार आवश्यकतेनुसार घेण्याची तरतूद आहे. आता या पार्श्वभूमीवरती परीक्षा परिषदेकडून शिक्षण आयुक्तालयामार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव जो आहे तो राज्य सरकारला सादर करण्यात आला. म्हणजेच जसा हा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर होईल, हा प्रस्ताव मंजूर झाल्या झाल्या या ठिकाणी तिसरी tait परीक्षा ही घेण्यात येणार आहे. तिसऱ्या tait परीक्षेचं विद्यार्थी मित्रो या ठिकाणी आयोजन होईल. विद्यार्थी मित्रो, tait संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि tait परीक्षेचा बुद्धिमापन व अभियोग्यता चाचणीचा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळणार आहे, तोही अगदी मोफत. ओके, त्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे. धन्यवाद. Thank you so much.